दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी इंदिरानगर येथील केंब्रिज स्कूलला 15 सप्टेंबर रोजी पहाटे संशयास्पद ईमेल प्राप्त झाला. या मेलमध्ये शाळेच्या शौचालयासह आवारामध्ये 3 बॉम्ब ठेवलेले असून त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी दिलेली होती. मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनानं तातडीने इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्बशोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलावलं. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीने घरी पाठवण्यात आलं. त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली, मात्र कोणतेही आक्षेपार्ह साहित्य आढळलं नाही. या घटनेमुळे काही काळ परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलिसांनी तातडीने प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस पुढील तपास करत असून मेल कोणी आणि कोणत्या उद्देशानं पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची मदत घेतली जाते.
Nashik Cambridge high school, Wadala Pathardi road, Nashik या ठिकाणी काल रात्री पहाटे 1:45 वाजताच्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्ब स्क्वॉड, BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे, नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये.